मराठी सुलभभारती इयत्ता पाचवी SSC board. पाठ आज नववा पाठ सिंह आणि बेडूक हा आज आपण पाहणार आहोत. तर यात काय दिलेलं आहे? इथं चित्र दिली आहे, त्याच्यावरून एक गोष्ट तयार केली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे? त्या शब्दांऐवजी जी चित्र दिली आहे त्या चित्रांऐवजी शब्द वापरून आपल्याला ही गोष्ट वाचायची आहे. ती आज आपण वाचणार आहोत. एका जंगलात एक सिंह राहायचा. त्याला त्या जंगलाचा कंटाळा आला आणि तो नव्या जंगलात राहायला गेला. एकदा सिंह मोठ्याने गरजला. त्या जंगलात अनेक प्राणी व पक्षी तसेच काही बेडूकही राहत होते. त्यांनी यापूर्वी सिंह पाहिला नव्हता. बेडकांचा पुढारी म्हणाला, कोणीतरी मोठा आवाज काढत आहे. आता मीही मोठा आवाज काढतो. बेडकाने मोठा आवाज काढला. सिंहाला हा आवाज नवीन होता. सिंहाला वाटले, कोणीतरी आपल्याला आव्हान देत आहे. आपण सावध राहिले पाहिजे. सिंहाने आपली गर्जना थांबवली. तो शांत उभा राहिला. बेडूक मोठमोठ्याने ओरडून पुढे पुढे सरकू लागला. सिंहाने त्याला पाहिले व त्याचा आवाज ऐकला. सिंह वेगाने पुढे सरकला. बेडकाच्या डोक्यावर पाय दिला. बेडूक गयावया करू लागला. सिंहाने त्याला सोडून दिले. पहा मुलांनो, आज ही गोष्ट एका सिंह आणि एका बेडकाची आहे. तर इथं आपल्याला पहिल्या ओळीमध्ये जी झाडांचं चित्र दिलं आहे की नाही, त्या चित्राला आपण जंगल म्हणूया. हां, आणि नंतर सिंहाचं चित्र दिलं आहे. वाचताना आपण ते शब्द म्हणायचे आहेत. तर एका जंगलात एक सिंह राहायचा. त्याला जंगलाचा कंटाळा आला आणि तो नव्या ठिकाणी म्हणजे नव्या जंगलात राहायला गेला. एकदा सिंह मोठ्याने गरजला. गरजलाच म्हणजेच काय, तर गर्जना केली. हां, सिंहाच्या जोरात ओरडला, रॉर. मग पुढे काय दाखवलं आहे तिथं? त्या जंगलात अनेक प्राणी व पक्षी. बघा, प्राणी आणि पक्ष्यांचं चित्र दिलं आहे की नाही, म्हणून आपण तिथं म्हणायचं आहे प्राणी व पक्षी तसेच काही बेडूकही राहत होते. त्यांनी यापूर्वी सिंहाला पाहिले नव्हते.
त्यांचा बेडूक दाखवला इथं, म्हणजेच त्यांचा जो बेडूक पुढारी म्हणाला, कोणीतरी मोठा आवाज काढत आहे, आत्ता मीही मोठा आवाज काढतो. म्हणजेच काय, पुढारी म्हणजे कोण? नेता किंवा लीडर. बेडकाने मोठा आवाज काढला. सिंहाला हा आवाज नवीन होता. सिंहाला वाटले कोणीतरी आपल्याला आवाहन देत आहे. आवाहन देत आहे म्हणजेच काय करत आहे? लढायला बोलवत आहे, हां, किंवा चॅलेंज देत आहे आपल्याला. आपण सावध राहिले पाहिजे, अलर्ट राहिलं पाहिजे. सिंहाने आपली गर्जना थांबवली. गर्जना म्हणजेच काय, तर तो जोरात ओरडणं त्याचं जे होतं, जे तो गर्जना करत होता ती थांबवली आणि तो शांत उभा राहिला. बेडूक मोठ्या मोठ्याने ओरडत पुढे पुढे सरकू लागला. मग तो बेडूक जो आहे तो ओरडत ओरडत, त्याला माहितीच नव्हतं सिंह म्हणजे काय आहे, त्याच्यामुळे तो ओरडत ओरडत पुढे सरकत होता. सिंहाने त्याला पाहिले व त्याचा आवाज ऐकला. सिंहाने वेगाने पुढे सरकला. सिंहाने त्याच्या डोक्यावर पाय दिला. सिंहालाही माहीत नव्हतं काय आहे हे, त्याच्यामुळं त्यांनी त्याच्या डोक्यावर पाय देऊन पाहिला आणि बेडूक गयावया करू लागला. मग काय केलं सिंहाने की हा छोटासा प्राणी आहे, मग त्याला कशाला आपण मारायचं, म्हणून सिंहाने सुद्धा त्याला सोडून दिले. अशा प्रकारे ही गोष्ट किती छान सुंदर सांगितली आहे की नाही. चित्रांद्वारे आपण शब्द त्याच्यात टाकायचे आणि मग ती गोष्ट तयार करून आपण सांगायची, किती छान वाटतं की नाही. तर अशाच छान छान गोष्टी आपण वाचूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.